नमस्कार, मी संतोष गायकवाड. जागर मराठी चॅनल प्रस्तुत वसई न्यूज नेटवर्क नाईन्टीनच्या ग्रेट भेट विशेष मुलाखतीमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या ग्रेट भेट मुलाखतीमध्ये पाहुणे म्हणून आहेत भारतीय जनता पार्टीचे नेते भूपेश राऊत. सर, स्वागत आहे तुमचं जागर मराठी चॅनलवर. आणि नुकतीच तुम्ही दीड वर्षापूर्वी एक नवीन इनिंग चालू केलेली आहे आणि नवीन जो पक्ष भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्ही प्रवेश केला, तर या पार्टीमध्ये तुम्ही स्थिरावताना काही थोड्या अडचणी आल्या का? आणि कुठलीही विचारधारा नसलेला जो स्थानिक पक्ष होता त्यामध्ये तुम्ही इतकी वर्ष काम केलं, तर काही फरक जाणवतो का?
सर्वप्रथम म्हणजे दीड वर्ष नाही, मला जवळजवळ तीन वर्ष झाली भारतीय जनता पक्षामध्ये मी पक्षप्रवेश जेव्हा केला त्यानंतर मला चांगले अनुभव आले.
बर. हम्म. बर.
एका तालुका पातळीवरच्या पक्षातनं सरळ मला राष्ट्रीय पक्षात जायला मिळालं.
हम्म. हम्म.
राष्ट्रीय पक्षात गेल्यानंतर तिकडे भारतीय जनता पार्टीमध्ये शिस्त, एक पहिली गोष्ट म्हणजे भारतीय जनता पार्टी हा शिस्तप्रिय पक्ष आहे.
पक्ष.
यामध्ये देशाच्या लेवलला, देशाच्या स्तरावर, नंतर राज्यस्तर, राज्यस्तरावरनं जिल्हास्तर, जिल्हा स्तरावरनं तालुका म्हणजे मंडळ स्तरावरती असं कार्य होते.
हम्म. हम्म.
आणि कार्यशाळा असतात, त्या कार्यशाळेप्रमाणे सगळ्यांना कामं करावं लागतात.
हम्म.
प्रत्येक पदाधिकाऱ्यांना कामं निवडून दिलेली असतात, त्यांच्यावर जबाबदारी असते.
हम्म.
मंडळ कोणाला मंडळावरची असते, कोणाला जिल्ह्यावरची असते, कोणाला राज्यावरची असते.
हम्म.
अशा प्रकारे शिस्तप्रिय काम चालते.
हम्म. पण मला सांगा, इतकी वर्ष तुम्ही बहुजन विकास आघाडीमध्ये होतात, मग आज तुम तुमच्यावर काय परिस्थिती ओढवली की तुम्हाला पक्ष सोडून भाजपमध्ये जावं लागलं?
सर्वप्रथम बहुजन विकास आघाडीमध्ये असताना सुद्धा मी एक कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, निष्ठावंत कार्यकर्ता.
हम्म. हम्म.
अनेक वर्ष मी काम केलं.
हम्म.
आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली केलं.
हम्म.
सतीश ठाकूर यांनासुद्धा बऱ्याच प्रकारे मदत कार्य केलं.
हम्म.
ते मला चांगले चांगल्या प्रकारे मानत होते, कारण मी ग्राउंड लेवलला काम करत होतो.
मग त्यांच्याकडून काय अन्याय झाला, काय वाटतं? म्हणजे पक्ष पातळीवर अन्याय झाला, कशामुळे तुमच्यावर अशी परिस्थिती की तुम्ही शिट्टी सोडून कमळाच्या पार्टीत किंवा भाजपामध्ये तुम्ही गेलात असं?
सर्वप्रथम अन्याय हा झालाच. अन्याय म्हणजे असा की कसं आहे की हितेंद्र ठाकूरांपर्यंत सर्व गोष्टी ज्या पोचायच्या तर त्या कशा पोचायच्या की प्रत्यक्षामध्ये नाही.
बर. हम्म.
प्रत्यक्षामध्ये समजा आता माझ्याबद्दल कोणी कंप्लेंट केली तर ते आप्पा ऐकून घ्यायचे, आणि समोरच्याचं ऐकून घ्यायचे.
हम्म. हम्म.
पण समजा आपल्या एखाद्या कार्यकर्त्यावरती कोण आपली एखादी कंपनीमध्ये सर्व पक्षात चालते, एकामेकांची पाय खेचायचं काम चालू असते, तर त्याच्यावरती कोणते आरोप केले तर ते आरोप खरोखर ते आरोप आहेत का ह्याची शहानिशा केली पाहिजे, चौकशी केली पाहिजे, त्याला समोर बोलावलं पाहिजे, बाबा असे असे तुझ्यावर आरोप होतात ते खरे आहेत का.
हम्म. हम्म.
तर याची शहानिशा न करता कोणीतरी जाऊन कंप्लेंट केल्या आणि त्याच्यावरनं मग पक्षात घुसखुस निर्माण झाली. माझ्यावरती म्हणजे मला म्हणतात ना एक प्रकारे पक्षातनं दूर ठेवलं गेलं.
हम्म. हम्म.
आणि मग मी पण त्या पद्धतीने दोन तीन वेळा विचारधारणा केली, पण काही त्याचा फायदा झाला नाही.
हम्म.
कारण ऑलरेडी काही वरिष्ठ होते की ज्यांनी आमदार हितेंद्र ठाकूरांपर्यंत कान भरवलेले होते. आणि एक आपणचा एक अलीकडच्या एक आठ ते दहा वर्षापूर्वीचा कालावधी पाहिला ना, तर त्याच्यामध्ये असं आहे की ते ते त्यांचे ते ना की लोकांनी सांगितलं जास्त ऐकायचे.
हम्म.
जो पूर्वीच्या काळात जे होते जसे वागायचे की स्वतः समोर बोलवायचे, शहानिशा करायचे, काय चाललंय काय नाही चाललंय, ते कुठेतरी बदल झालेला.
हम्म. हम्म.
गेल्या दहा वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बदल झालेला.
हम्म.
तळागाळाच्या कार्यकर्त्यांवर कोणी काही केलं तर त्यांच्यावरती लक्ष द्यायचे नाही ते, ठीक आहे जाऊन द्या हो. मग त्याला ते बोलणार की बुवा त्यांनी सांगितलं म्हणजे त्या एखाद्या पदाधिकाऱ्यांनी पक्षाच्या नेत्यांनी सांगितलं म्हणजे ती पूर्व दिशा ऐकायचे आणि समोरच्याला निरुत्तर करून टाकायचे.
भूपेशजी, आपण पाहिलं की गेली तीन दशकं बहुजन विकास आघाडीचं वसई तालुक्यावर जे वर्चस्व आहे आणि विधानसभेत जो पराभव झाला, आता पूर्वी कसं लोकांना एक पर्याय नव्हता त्यांना आणि लोक सातत्यानं बहुजन विकास आघाडीला मतदान करायचे आणि या विधानसभेमध्ये सक्षम पर्याय आला, भाजपचा पर्याय उपलब्ध झाला आणि लोकांनी बहुजन विकास आघाडीला नाकारलं, तर हे तीस वर्षाचं साम्राज्य कोसळलं असं तुम्हाला वाटतं का?
हो, तीस वर्षाचं साम्राज्य जे आहे ना ते अक्षरशः कोसळलं. कारण तीस वर्षामध्ये बहुजन विका विकास आघाडीची या वसई तालुक्यामध्ये एक हाती सत्ता होती. आमदार हितेंद्र ठाकूर हे माझ्या मते तीस वर्ष पस्तीस वर्ष आमदार म्हणून निवडून आले. नव्वदच्या दशकापासून जेव्हा हितेंद्र ठाकूरांनी निवडणूक लढायला सुरुवात केली तदनंतर त्यांचा प्रवास हा निरंतर म्हणजे म्हणतात ना विजयाची वाटचाल त्यांची चालू होती. पण एक असा काळ आला की ज्या टायमाला म्हणतात ना की माणसाला अहंकार कधी नसावा, गर्व आणि अहंकार कधी नसावा की मीच निवडून येणार, बाकी कोणच निवडून नाही येणार. मी दगड जरी उभा केला तरी तो महानगरपालिकेच्या इलेक्शनला असो, नगरसेवक म्हणून असो किंवा पंचायत समिती असो किंवा जिल्हा परिषद असो, मी ज्याला तिकीट देणार तो निवडून येणार, हा जो अहंकार झालेला, हा अहंकाराचं कुठेतरी पतन होणार होतं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वसईच्या जनतेला परिवर्तन पाहिजे होतं.
तर ही परिवर्तनाची लाट होती. लोकसभेपासून लोकसभेला त्यांचे खासदार पडले, विधानसभेला त्यांचे तीन आमदार होते. हे सतत त्यांनी ज्या पक्षाचं सत्ता होती त्यांना बाहेरून सपोर्ट करत होते, बरोबर. पण या वेळ ही वेळ अशी आली की त्या अहंकारामुळे आणि म्हणतात ना ओव्हर कॉन्फिडन्स, याच्यामध्ये त्यांचे तिन्ही आमदार पराभूत झाले. आणि विशेष म्हणजे या सगळ्या पराभवामध्ये आमदार हितेंद्र ठाकूरांचा जो पराभव होता हा खूप मोठा पराभव होता. त्यांना त्यांना असं वाटलं होतं की माझा पराभव होईल असं, मी आयुष्यात कधीही हरणार नाही असं त्यांना खूप कॉन्फिडन्स होता की मी कधीही हरणार नाही. ज्या दिवशी मी इलेक्शन लढवायचं बंद करणार त्या दिवशी माझा पराभव.
आपण पाहतो पाणी म्हणा, शिक्षण म्हणा, आरोग्य, नागरी सुविधा क्षेत्रात फारशी विकास कामं होऊ शकली नाही. हे एक कारण असं तुम्हाला वाटतं का पराभवाच्या मागे?
हा, त्याच्यामध्ये कारण आहेत ना. आता पाणी पाणी म्हटलं तर बघा, दोन हजार नऊला वसई विरार शहर महानगरपालिका आली. ती आल्यानंतर पाणी पाणी हा खूप महत्त्वाचा प्रश्न होता. आमच्या पश्चिम पट्ट्यामध्ये टँकरद्वारे पाणी पाण्याचा उपसा होत होता. तो आंदोलन झाल्यानंतर बऱ्याचशा लोकांनी आंदोलनं केली. त्या आंदोलनानंतर तो टँकर लॉबी सगळी बंद झाली. पश्चिम प पट्ट्यातलं टँकरनी पाण्याचा उपसा होता तो बंद झाला. पण कसं आहे की आमच्या पश्चिम पट्ट्यामध्ये पाण्याला क्षार जास्त आहेत, बरोबर. महानगरपालिका आल्यानंतर असं सांगितलं होतं की आपलं पण पाणी मिळणार, पण दोन हजार नऊपासून ते आज तक आहेत दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस पण संपत आलं, तरीसुद्धा आम्हाला आमच्या पश्चिम पट्ट्याला अजूनपर्यंत महानगरपालिकेचं पाणी मिळालं नाही आहे. ही झाली पाण्याची समस्या. त्याच्यानंतर तुम्ही म्हटलं की काही आरोग्य, आरोग्याचं तर ब एकदम म्हणजे म्हणतात ना की <laughs> आरोग्याच्या बाबतीत तुम्ही आम्ही काय तुम्हाला म्हणू आता, इकडे एक सुसज्ज असं हॉस्पिटल नाही आहे. महानगरपालिकेची जी काही आता हॉस्पिटल निघाली ती सगळी थातूर मातूर आहे. तो ते डॉक्टर कोण आहेत त्यांच्या पदव्या पण नीट नाहीत. मध्ये तर कित्येक डॉक्टरही बोगस निघाले. आणि शिक्षण म्हटलं तर कोणतीच ना कुठे बघा नाही, महानगरपालिकेची एक एक साधी शाळा पण नाही आहे, कॉलेज नाही आहे. माझं एवढ्या दहा वर्षाच्या पंधरा वर्षाच्या का कालावधीमध्ये एक शैक्षणिक संस्था म्हणून एक एक मोठं विद्यालय काढायला होतं, तर ते त्यांचं स्वतःचं विद्यालय काढलं, पण महानगरपालिकेच्या माध्यमातून कोणतं विद्यालय किंवा शाळा नाही काढल्या.
सर, हे जे पक्षांचं जे शीर्षस्थ नेतृत्व आहे त्यांचा तळागाळातल्या लोकांशी काही संवाद तुटला आणि पर्पजली तुमच्या बाबतीत बोलायचं झालं तर तुमच्या बाबत काही कान आमदार साहेबांच्या ह्याच्यात कोणी भरले का? काय वाटतं तुमच्या बाबतीत काय झालं असं?
हो, कान भरले ना, माझ्या बाबतीत कान भरले. वरिष्ठ नेते आहेत, त्यांचं नाव मी घेणार नाही. जे <clears throat> आता काय म्हणू तुम्हाला मी, ते आजही त्या पक्षामध्ये कार्यरत आहेत, त्या लोकांनी माझ्याबद्दल कान भरले. आता का भरले ते त्यांचं त्यांनाच ठाऊक. कारण काय की प्रत्येक पक्षामध्ये चढावड असते की हा जर इकडे कार्य करू लागला आणि आपल्या वरती जाऊ लागला तर आपलं कसं, मग आपला कुठेतरी पत्ता कट होईल का, कोणत्या इलेक्शनला तिकीट मिळणार नाही का, अशा काही अशा बऱ्याचशा गोष्टी होत्या. त्याच्यामुळे त्या लोकांनी आमदारांपर्यंत का कान भरवणी केली आणि माझ्या माझ्या विरुद्ध म्हणजे म्हणतात ना की निगेटिव्ह सगळे निरोप त्यांच्याकडे त्यांच्यापर्यंत पोहोचले. त्याही पण त्यांनी शहानिशा न करता काही निर्णय घेतले. त्याच्यावरती मला पण त्यांनी एकदा बोलावून अवाच्य भा भाषा केली. त्यानंतर मी ठरवलं की पुन्हा आता यांची पायरी चढणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा होता की बहुजन विकास आघाडी हा म्हणतात की आपण म्हणजे आहेत ना की सर्व धर्म समभाव, पण तसं नव्हतं. काही वेळेला व्हॉट्सअप ग्रुपवरती वगैरे असं चालायचं की समजा समजा आता मी हिंदू आहे तर हिंदूंच्या विरोधामध्ये काही पोस्ट पडायच्या, तर ते काही दुसऱ्या धर्मातले लोक पण टाकायचे. पण त्यांना मग मी फक्त कधी प्रत्युत्तर केलं की तुम्ही धार्मिक राजकारण करू नका. तर अशा वेळेला मग त्या पोस्टवरती रिपोस्ट केल्यानंतर, उत्तर दिल्यानंतर सुद्धा तिकडे असं सांगायला लागले की हा हिंदू धर्माचं हे करतोय, धार्मिक राजकारण करतोय. तर त्या पण कंप्लेंट माझ्या गेल्या सतत. तर माझं म्हणणं एवढंच होतं की मी माझ्या धर्माविषयी काय बोलत नाही, सगळ्या धर्माविषयी मला आदर आहे, तर तुम्ही आमच्या धर्माविषयी पण आदर ठेवा, धार्मिक राजकारण करू नका.
सर, आता जेव्हा यांचा पराभव झाला तर त्याच्यामध्ये जे चलबिचल झालेले असंख्य कार्यकर्ते तुमच्यासह भाजपमध्ये सामील झाले, काही जण येणार आहेत भाजपमध्ये, तर हे का होतंय असं? आणि याचं काही वरिष्ठ नेत्यांनी आत्मपरीक्षण वगैरे करायला हवं होतं, पण तसं घडलं नाही. आता म्हणजे तुम्ही आता स्वतः भाजपमध्ये सामील झाला तर तुमच्या या राजकीय वाटचालीला भाजपमध्ये संजीवनी मिळेल असं वाटतंय का?
हो, सर्वप्रथम असं आहे की <clears throat> आता बहुजन विकास आघाडीमध्ये जे जुने कार्यकर्ते होते ते सगळे मातब्बर झाले. कालांतराने ते बिल्डर तर होते, काही नगरसेवक झाले, त्या नगरसेवकांना त्यांनी पुष्कळ माया जमा केली. मग ते ग्राउंड लेवलला कामं करायचे बंद झाले सर्वप्रथम. मग ते त्यांचे ते कार्यकर्ते, छोटे मोठे कार्यकर्ते पाठवायचे, बिल्डिंगमध्ये जा रे, स्लिपा वाट रे. मग तो चौथ्या माळ्यावर पोचलाय की नाही याचं दुर्लक्ष झालं. कारण का तर जे ग्राउंड लेवलला पहिली कामं व्हायची ती कामं नाही झाली. कारण जे कार्यकर्ते होते जुने ते मोठे मोठे झाले, नेते झाले सगळे. आता राहिला सवाल तर मग तुम्ही जो प्रश्न केला भारतीय जनता पार्टीमध्ये, तर भारतीय जनता पार्टीमध्ये मी जेव्हा पक्षप्रवेश केला तर तदनंतर मला बरंचसं काही शिकायला मिळालं. म्हणजे जे आता तालुका लेवलच्या पक्षामध्ये मी काम करत होतो, तदनंतर भारतीय जनता पार्टी हा राष्ट्रीय पक्ष आहे, त्याच्यामध्ये शिस्त पहिली आहे. तदनंतर प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक पदाधिकाऱ्याला एक जबाबदारी असते, ती जबाबदारी तुम्हाला पार पाडायची असते. टास्क असतात ते तुम्हाला प्रत्येक महिन्याला, प्रत्येक आठवड्याला त्याचं रिपोर्टिंग करावं लागतं. त्याच्यामुळे काय होतं, एक कार्यकर्ता जो असतो ना, एक पदाधिकारी हा संपूर्ण वेळ पक्षाच्या कामामध्ये येतो. मॅक्झिमम म्हणजे जास्तीत जास्त वेळ तो पक्ष कार्य का कामासाठी येतो, गुंतला जातो तो तिकडे आणि तो मन लावून काम करतो. कारण तिकडे कोणतीही हुकुमशाही नाही आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये कोणती हुकुमशाही नाही आहे.
सर, निवडणुकीच्या तोंडावर बहुजन विकास आघाडीमध्ये मोठी फूट पडेल व नाराज मंडळी भाजपमध्ये येतील अशी शक्यता तुम्हाला वाटते का?
आता बरीचशी मंडळी तर आलेलीच आहेत. बहुजन विकास विकास आघाडी सोडून माजी नगरसेवक बरेचसे भारतीय जनता पार्टीच्या वाटेवर आहेत आणि आलेले पण आहेत. तुम्ही पाहिलं जाता किती लोकांचे पक्षप्रवेश झाले ते. वसई जवळजवळ नाही नाही पण माझ्या अंदाजाने वसई पश्चिम जो स्टेशनचा एरिया आहे तो जवळजवळ सहा साठ टक्के खाली झालेला आहे बहुजनचा.
बरं.
आता विरार पश्चिममधले पण काही नेते आलेले आहेत, अजून येणार आहेत. फक्त मंगळवार टू मंगळवार वाट बघत जा.
अच्छा, दर मंगळवारी तुमचं.
मंगळवारी कसं आमच्या प्रदेश कार्यालयामध्ये पक्षप्रवेश असतात, महाराष्ट्रातनं अनेक पक्षातील लोक पक्षप्रवेश करतात. मंगळवार लक्ष ठेवत जा, कोणत्या मंगळवारी कोणाचा पक्षप्रवेश आहे. विरारवरून गाड्या सुटल्या ट्रेनमधनं काही विचार लक्ष ठेवायचं की कोण गेले आज.
या आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपानं पंच्याऐंशी जागाचं लक्ष ठेवलं आहे आणि त्या दृष्टीनं बीजेपीची यंत्रणा कामाला लागली आहे. आता भाजपच्या पंच्याऐंशी जागा येतील का आणि बहुजन विकास आघाडीला किती जागा मिळतील, तुमचा काय अनुभव आहे? कारण एवढी वर्ष निवडणुका तुम्ही अनुभवतायत, काम करतायत ग्राउंडला, काय वाटतं?
आता आम्ही एकंदरीत जे वातावरण पाहिलं लोकसभेला आणि विधानसभेला, तदनंतर जो अभ्यास केला, मताधिक्य पाहिलं, तर भारतीय जनता पार्टीचं जे प्रेडिक्शन केलेलं आहे पंच्याऐंशी प्लस जागा येऊ शकतील आमच्या, एवढा कॉन्फिडन्स आम्हाला आहे. अठ्ठावन्न मॅजिक फिगर आहे, बरोबर ना? माझा प्रेडिक्शन बरोबर आहे ना?
हो,
एकशे पंधरा नगरसेवक म्हटलं तर अठ्ठावन्न ही मॅजिक फिगर आहे.
बरोबर.
अठ्ठावन्नचा आकडा तर आम्ही आरामात गाठतो, म्हणजे महा महापौर तर बसतोच.
स्वबळावर. हम्म, हम्म.
आता महायुतीचं महापौर बसणार आहे, ज्याच्या जास्त जागा त्याचा महापौर बसणारच, आणि आम्ही एकत्र लढू.
हम्म. बहुजनच्या किती जागा येतील वाटतं?
आता आता सध्या काहीच काम सांगू शकत नाही, कारण अजून दोन महिने थांबा जरा.
बरं.
अजून किती गळती लागेल, किती जातील, किती किती नवीन चेहऱ्यांना हे हे मिळतील, तिकीटं मिळतील, कारण त्यांच्यामध्ये पण आता इच्छुकांचं प्रमाण फार वाढलेलं आहे. मोठे दिग्गज नेते गेल्यानंतर काय होतं की इच्छुकांचं प्रमाण फार वाढते. ते इच्छुकांमध्ये पण मारामाऱ्या चालू होतात, मला नाही तिकीट मिळालं, मला नाही तिकीट मिळालं, मी पाच वर्ष झाले काम करतो, मी सात वर्ष झाले काम करतो. त्याच्यामुळे सध्या तरी प्रेडिक्शन करता येणार नाही त्यांच्या किती जागा येतील त्या.
आता या ज्या महानगरपालिकाच्या निवडणूक आहेत याच्यात भाजपचं खरं म्हणजे आव्हान कोणाचं असू शकतं भाजपला? महाविकास आघाडी देखील आता पूर्ण ताकदीने निवडणुकीत उतरते, तर त्यांना भाजप रोखू शकेल का? कारण आता महाविकास आघाडी म्हणलं की सगळं चालतं, त्याच्यामध्ये काँग्रेस आहे किंवा बाकी सर्व पक्ष असतील, तर निवडणुकीच्या प्रचारात तुमच्या पक्षाच्या प्रचाराची दिशा कशी असू शकते?
आता बघा, आम्ही जो प्रचार करणार आहेत ना तो आमचा प्रचार प्रचार फक्त विकासाच्या दृष्टीने असणार आहे. जसे आजपर्यंत महानगरपालिकेच्या पंधरा वर्षाच्या का कार्यकाळामध्ये प्रचंड मोठे भ्रष्टाचार झाले. आयुक्त आले, आयुक्त गेले, जो आयुक्त येतो तो येऊन भ्रष्टाचार करतो, कोण साडेनऊशे करोडच्या एफ डी तोडतो, तो कोण डांबरामध्ये भ्रष्टाचार करतो. म्हणजे दोनशे पंधरा करोड पॅचवर्क हे मागच्या दीड दोन वर्षामध्ये फक्त पॅचवर्क केलेलं आहे. ह्या दोनशे पंधरा करोडमध्ये नुसते वसई विरारचे सगळे रस्ते कॉन्क्रीटचे झाले असते, हे पॅचवर्कसाठी दोनशे पंधरा करोड रुपये खर्च केले. तर हा सगळा झालेला भ्रष्टाचार लोक आता कंटाळलेली आहेत, बरोबर. आणि लोकांच्या मूलभूत गरजा काय असतात, एक पाणी, वीज आणि दुसरं राहिले काही आप सर्व आपली जे आरोग्य असते ते, बरोबर. आणि ह्याच्यावर या लोकांनी आजपर्यंत सगळा भ्रष्टाचार केला. या तीन त्या तीन मूलभूत सुविधा आहेत, ह्याच्यापासून जनतेला वंचित ठेवलं. आजही आमच्या परिसरामध्ये सतत लाईट जाते, लाईटचा हा जो वीज आणि विजेचा लपंडाव चालू आहे. आता याच्यावरती आमच्या स्थानिक आमदार जे आहेत सौ स्नेहाताई दुबे पंडित आणि राजन नाईक हे आता वरच्या लेवलला काम करतायत आणि त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस बरोबर पण चर्चा केली की हा जो विजेचा प्रश्न आहे तो कायमस्वरूपी तुम्ही मार्गी लावा असं.
शेवटचा प्रश्न सर, जाता जाता आता भारतीय जनता पार्टी आहे आणि सोबत शिंदे गट पण आहे, तर हे एकत्र निवडणूक लढवतील का? आणि जर तसं असेल तर मग भाजपसाठी किती आणि शिंदे गटासाठी किती जागा असतील, काय वाटतं तुम्हाला?
त्याबद्दल मी तर काही बोलू शकत नाही, कारण हे वरिष्ठ लेवलचं हे असतं, सूत्र असतात सगळी, त्याच्यामुळे ह्याची उत्तर आमचे वरिष्ठ देऊ शकतील.
तर मंडळी, हे होते भारतीय जनता पार्टीचे नेते भूपेश राऊत. सर, तुम्ही आमच्या जागर मराठी चॅनलला वसई न्यूज नेटवर्क नाईन्टीनला तुम्ही मुलाखत दिली त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो आणि तुमच्या भविष्यातील राजकीय वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.